नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बनवला होता mhada संदर्भात आणि त्यामध्ये मी असं म्हणलं होतं की mhada अथॉरिटीने लोकांसमोर कोणत्याही माध्यमातून लोकांसमोर जायला पाहिजे, त्यांना अपडेट्स देत राहिलं पाहिजे, आम्ही लॉटरीची सोडत कधी काढणार आहोत त्या संदर्भात. तर त्या व्हिडिओला अर्जदारांनी इतका उत्तम प्रतिसाद दिला आणि ते लोक व्यक्त झाले, आपल्या मनातल्या भावना म्हाडाबद्दल काय आहेत ते बोलले, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगितलेले आहेत. तर चला आपण कमेंट झोनमध्ये जाऊया. तर पहिलं कमेंट आपण वाचूया. पुन्हा अर्ज करणार नाही कधीच, म्हाडाचा कारभार गरिबांच्या पैशावरती व्याजखाना आहे. दुसरे पण तसंच म्हणतायत, परत अर्ज भरणार नाही. म्हणजे पहा, म्हाडाने हे लक्षात घेतलं पाहिजे. जसं मी काल माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की म्हाडाने कोणत्या ना कोणत्या माध्यमातून लोकांसमोर जाऊन ती माहिती दिली पाहिजे, आम्ही लॉटरी कधी सोडणार आहोत. आता दुसरं कमेंट आहे, हे खूप छान आहे. लॉटरीत जास्त घरांची जाहिरात यावी म्हणून जनतेने आता आंदोलन करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण घरे हे फारच कमी असतात, म्हणजे घरांची संख्या कमी असते आणि घेणाऱ्यांची संख्या ही खूप प्रमाणात जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि PMRDA, mhada, MMR, CIDCO या सर्व शासकीय विभागांनी रेडी रेकनरच्या दराने सर्व घरे विक्री करायला पाहिजेत. बिल्डर 20% देऊ शकतात, तर मग शासन का नाही विकत आहे रेडी रेकनर दराने असं त्यांचं म्हणणं आहे. बिल्डरांना सुद्धा मागणी जास्त असल्याने आता 50% पेक्षा जास्त घरांची उपलब्धता म्हाडाला बिल्डरांनी प्रत्येक प्रोजेक्टमध्ये करून दिली पाहिजे. कारण रेडी रेकनरच्या दराने म्हाडाला द्यायचा नियम जर केला तर त्याच्यामध्ये काय होणार आहे की वारंवार जनतेला फॉर्म भरण्याची वेळ येणार नाही आणि लोकांचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही. करेक्ट आहे यांचं. तर पुढचं कमेंट आहे, एवढे दिवस जर सोडत लांबवली आहे तर म्हाडाने काय करायला पाहिजे, घरांच्या संख्येमध्ये वाढ करायला पाहिजे, म्हणजे अर्जदारांना तेवढाच दिलासा होईल असं म्हणणं आहे यांचं. हे पण एकदम रास्त आहे, हे पण करेक्ट आहे. कारण का तर घरांची संख्या कमी असल्यामुळे ही तारांबळ होते. पुढचं कमेंट मला खूप छान वाटलं. जोपर्यंत त्यांना वाटत नाही तोपर्यंत ते करणार नाहीत, आपण कितीही बोललो तरी काही फरक पडत नाही. Just take the example of Pune cycle grand tour organised by Bajaj. त्यांना वाटलं रोड नीट करायचं आहे तर त्यांनी एका महिन्यात पूर्णपणे ते चमकवलं. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल पुणे इतकं सुंदर आणि इतकं स्वच्छ वाटत होतं, जसं काय मला सुद्धा स्वतःला वाटत होतं की मी कुठल्या तरी बाहेरच्या कंट्रीमध्ये फिरायला आलोय. कारण रोड खाली होते, मोकळे होते, दोन्ही रोडच्या साईडला झाडं लावली होती, सुशोभीकरण केलं जात होतं आणि इतकी स्वच्छता ठेवली होती की खरंच सुंदर वाटत होतं. आता त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांच्या मनात असेल तर ते करतील, अन्यथा आपण कितीही बोललो तरी काही होणार नाही. तर पुढचं कमेंट आपण पाहूया. त्यांचं म्हणणं आहे की अर्ज भरून भेटणार आहे 300 स्क्वेअर फीटचा फ्लॅट, तोही मोजक्या लोकांना. 300 नाही, म्हणजे 1 BHK 2 BHK यांचे व्हेरियंट फ्लॅटचे कार्पेट एरिया आहेत. पुढे ते कमेंटमध्ये जे म्हणतायत ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्याच्याशी मी सहमत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तोही मोजक्या लोकांना भेटणार आहेत, म्हणजे जे फ्लॅट आहेत ते मोजक्या लोकांना भेटणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की 2,15,000 लोकांनी अर्ज केलेले आहेत, त्याची छाननी होऊन 4186 लोकांनाच भेटणार आहेत ती घरं आणि बाकीच्यांना काय, प्रत्येक फॉर्म मागे 750 रुपये कापून, म्हणजे जे जीएसटीची अमाऊंट होती ती कापून भेटणार आहे. पुढे त्यांचं म्हणणं आहे की ज्यांना फ्लॅट भेटणार आहेत ते योग्यच फ्लॅट भेटतील असं पण नाहीये. कारण का जसं आपल्याला हवं आहे, जशी पूर्व दिशा असेल, पश्चिम दिशा असेल, जसं व्हेंटिलेशनला योग्य असेल असाच फ्लॅट भेटतो असं नाहीये. आपल्या मनासारखाच फ्लॅट भेटतो असं नाहीये. कारण का हे सर्वसामान्यांसाठी घरे असतात, हे पण समजून घेतलं पाहिजे. त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे. काही लोकांना पसंत नाही पडलं की ते सरेंडर करतात, मग त्याचे पैसे कापले जातात. आणि ज्यांनी फ्लॅट ऍक्सेप्ट नाही केला, म्हणजे लॉटरीमध्ये जिंकल्यानंतर त्यांनी फ्लॅट काही पसंत नाही पडला म्हणून ऍक्सेप्ट नाही केला, तर त्याचे पण वेगळे चार्जेस लागतात. त्याचे चार्जेस लागतील दादा, कारण का तर तुम्ही ते युनिट होल्ड करून ठेवलेलं असतं आणि तुम्ही ते जिंकलेले असतात, तर लॉटरीमध्ये तुमचं नाव आल्यामुळे तुमच्या नावाने असतात, त्याच्यामुळे ते चार्जेस सरेंडर करताना लागतात ते. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की हे मात्र खरं आहे की म्हाडाच्या घरांना रिसेल व्हॅल्यू किती आहे हे नक्की सांगता येत नाही. तितकी रिसेल व्हॅल्यू येणार नाही जितके आपण ऍक्सेप्ट करतो किंवा जितके प्रमाणात प्रायव्हेट बिल्डिंगला येते किंवा प्रायव्हेट बिल्डरने जे प्रोजेक्ट बनवलेले असतात, म्हणजे ज्यांना त्यांना अम्युनिटी ऍक्सेस वगैरे असतो, पार्किंग सुविधा मोठी असते, म्हणजे त्याच प्रमाणात म्हाडाच्या फ्लॅटला रिसेल व्हॅल्यू येईल हे सांगता येत नाही. पण म्हाडाचे प्राइजेस पाहिले तर त्या प्रमाणात कमी असतात. आता त्याच्यामध्ये काही प्रमाणात तुम्हाला असं आढळून येईल की registration charges, stamp duty charges, parking हवं असेल तर पार्किंग चार्जेस आणि बिल्डरांचे काही आणखी चार्जेस असतात, ते म्हणजे डेव्हलपमेंट चार्जेस. हे कुठे लॉटरीच्या सोडतीमध्ये कुठे दाखवलेले नसतात. तर पुढचं कमेंट पाहूया. या दादांचं म्हणणं आहे की वर्स्ट कंडिशन आहे, सरकारला काहीही घेणं देणं नाही लोकांचं, म्हणजे अर्जदारांचं. त्यांचं म्हणणं आहे की आंदोलन करायला हवं आहे. दुसरं कमेंट आहे, I have put my full money in MHADA forms. I need that money this month. I am helpless. Did not expect this from government. Disappointed, very disappointed. म्हणजे यांचं पण म्हणणं असं आहे की मी mhada forms भरण्यासाठी माझे सगळे पैसे लावले होते आणि मला ते माझ्या ह्या महिन्यामध्ये मला पैसे हवेत. खरं आहे, सप्टेंबरपासून आता फेब्रुवारी उजाडतोय, 6 महिने लागलेत ही लॉटरीची सोडत काढण्यासाठी. लोकांकडे पैसा नसेल, पण लोकांनी उसने पासने घेतले असतील. म्हाडाने याच्यावरती विचार करून लवकरात लवकर निर्णय घेऊन लवकरात लवकर सोडत काढावे आणि त्यांचे पैसे परत द्यायचे. ज्यांचे अर्ज लागणार नाहीत, लॉटरीमध्ये नंबर येणार नाहीत, ज्यांना घरं लागणार नाहीत त्यांना ते पैसे परत करावेत. माझं तर म्हणणं, परत मी म्हणतोय, व्याजासकट परत करावेत, जेणेकरून लोकांना त्यांचा जीएसटीचा पैसा तरी निघून येईल. जीएसटीचे पैसे स्वतःच्या खिशातून भरलेले आहेत, इतके महिने वाट पण पाहिलेले आहे आणि दुसरीकडे कुठे प्लॅन केला असेल तर ते घरं घेण्याचं त्यांचं राहून गेलं असेल. हे दादा तर म्हणतायत की मी क्रेडिट कार्डवरून पेमेंट केलेलं आहे. आता त्याच्यावरती तर तुम्हाला माहिती आहे क्रेडिट कार्डचा हिशोब कसा असतो.
तर धन्यवाद सगळ्यांना. पाहिलं मित्रांनो, तुमच्या मनातली तुम्ही भावना व्यक्त केली आणि मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ परत बनवला, कारण का तर तुमचं मत मला लोकांसमोर, इतरांसमोर पण द्यायचं होतं. तर आशा करूया की mhada लवकरात लवकर लॉटरी काढेल आणि ज्यांचे नंबर लागतील त्यांना घरं लवकर देऊ, ज्यांचे लागणार आहेत त्यांना पैसे परत करू व्याजासकट. तर व्यक्त झाल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा सर्वांना जय महाराष्ट्र.